तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज संपलाय बघा आमचा गॅस. तर बघा सकाळ सकाळ सगळं चुलीवर, अचानक दोन चपात्या झाल्या आणि गॅस संपला. काय करायलाच ना, काय धावपळ उठली नुसती. यांचं डबं तर झालं पाहिजे तर तयार तरी, पण मी केलं तेवढ्यात ना, चपात्या केल्या, दोन चपात्या लाटले की गॅस संपला. काय इलाजच नाही त्याला, कसं करायचं तसं कर. अजून नवऱ्यानं कसं thank you, बरं वाटलं मला म्हणलं. अजून त्यांचा आता टायमिंगमध्ये झाला आहे तरी पण स्वयंपाक, काय असं उशीर झाला नाही माझा. पण त्यांना वाटलं होतंय का नाही काय माहिती. आता जाऊन गावातनं माघारी येऊन कालवा करायला लागले ते. मी पण इथं बघा मटके दाळीचं कालवण केलं या छान असं बघा. इथं तुकडं रात्रीच्या भाकरी राहिली ते शिल्लक, ती बारीक केली ते आता मिक्सरला, त्याचं तुकडं करते, ह्यांना डबं भरती. आज तनुजा गेली शाळेत, आज आहे शनिवार. नुसती गडबड उठली आहे. गडबड नाही उठत, पण आतनं बाहेर आणि बाहेर आत करायचं म्हणलं की काय असं हे झालं की आत जावं लागतंय, आणावं लागतंय. ह्यांचं डबं भरायचं ते बघा आता कसं वसल तर असेल तसं. आता गॅस आणा म्हणून सांगितलंय, मग ते 8 दिवस आणत नाही. आता 8 दिवस आणत नाही, दररोज करल तसा स्वयंपाक न्यायचा. आता मला मी काय करणार आहे, जसा होईल तसं न्यायचं. मग आता एका चुलीवर तर काय म्हणून करायचं. असं गडबड उठते बघा काय, सकाळ सकाळी अवघड राहते गॅस संपल्यावर. ह्यांना मजा वाटते चुलीवरचं खायला. हे डबं तुमचं एवढं कालवण राहिलं या, आता एकच चपाती राहिली या. आता एवढं तुकडं मटके दाळीचं कालवण केलंय बघा. ह्यांचं डबं भरलं बघा इथं आता. हे तुमचं डबं धरा, घाला बॅगीत, चला पप्पाचे कपडे घाला आणि हे करा. इथं तुकडं करायला लागली बघा मी. तुकडं मस्त असं तुकडं करते आता. आता तनुजा तर वरडायचीच आहे बघा आल्यावर आता. इथं काल पाऊस झाल्यामुळे बघा सगळं वल्ल वल्ल आहे का सगळीकडं. ह्यांना वाटते चेष्टाच लगे. हे तर लय आहे, म्हणला कर कर, काय होतंय त्याला, असं करल तसंच आता जेव्हा होईल तेव्हा डबा न्यायचा आता, माहिती का. आणा नाही तर तसाच राहू द्या गॅस, काय मला तर करायचं या. संध्याकाळच तर तवा निवांत होईल स्वयंपाक. आता सकाळच्या स्वयंपाकाला अशीच गडबड होणार आहे आता. मी तर काय करू शकत नाही, एक चुला असल्यावर एक चुलीवर पण काय काय म्हणून चुलीवर करायचं. तुम्हाला सकाळ उठून आणायला द्यायला बोलायला पाहिजे ह्यांना.
काम नको काय नको अजिबात सुद्धा. हे गेलं लगी हे करून. नाही गॅस आणल्यावर सांगते कसं काय ते आता. तर चला आता तुकडं करते बघा, कारण कामाला जायचं पण लय महत्वाचं आहे. सगळ्यांनी घरी बसून काय करायचं? गॅस संपला म्हणून काही निमित्त करून घरी बसून चालत नसतं या, त्याच्यामुळं करावंच लागतंय. थोडीशी धावपळ होती सकाळची, पण भारी वाटतंय बाहेर. पण एवढंच की जरा थोडीशी लय गडबड होते. कालवण करायचं, त्याच्यावर परत कालवण शिजलं की चपात्या का बनवायच्या. आमची शिगडी आहे लाईटवरची, पण ती बिघडली आहे, नीट करून चालत नाही ती. लगेच म्हणते ती दिवाळीला झालं की शिमग्याला तिला ध्यान होतं असं म्हणते ती. असं काय तर आहे, पण नाही मला आलं. तर चला असू द्या, मी तुकडं बनवून घेते बघा आता. आणि कुठं गेलं गायब झालं काय माहिती आता. लय चपात्या भाकरी राहिले होत्या. अयो पडला असता मोबाईल माझा आता, पडला असता मोबाईल माझा आता. मिठाचं र मसाला डबा पण हाय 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 करते बाबा आता तुकडं. कालवण हा ओ गॅस संपलाय.
नाही.
अहो संध्याकाळी आणावं गॅस, मारले लय धावपळ उठते माझी.
आता श्रावण होस तर ही स्टेप राहील.
श्रावण होस तर टेप राहील ना, माझी पण टेपच राहील.
बर चालतंय.
मग जेव्हा होईल ना तेव्हा स्वयंपाक न्यायचा.
हा.
काय एवढं मला मला तर काय करायचं या.
हा, चालतंय की. मला काय नवला झालं डबा चालतोय. मला काय एवढीच पाठच मी कामाला जात नाही, ऑफिसात नाही, थोडा उशीर झाला चालतोय. पण आता गॅसचा विषयच घेणार नाही. आता झालं, मी चाललो.
आपलं भागलं की आता, खाल्लं आपलं डबा घेऊन चाललं आता.
खाल्लं ना, खाल्लं, डबा घेऊन निघालो. आता झालं. आता दिवसभर करून काय तुम्हाला खाल्लं तरी चालतंय, आमच्या पुरतं करून द्यायचं तेवढं सकाळ सकाळ लवकर.
कसलं आहे तर म्हणावं असलं.
कामाला जायला लागतंय बघा मित्रांनो. काय करा, गॅस पण संपला. सगळ्या अडचणीत अडचणी असू द्या, पण काय नाही अडचणी होतील ह्या महिन्यात. ह्या महिन्याभरात आपण गॅस आणूया पगार झाल्यावर. हा.
महिन्याला पगार असतो काय तुमचा?
हा, मग आता काय येतं महिन्यात आपलं बाकीचं असतंय काहीतरी ते काय आणि हे असं चांगलं वाटतंय मला जरा.
कसं असं असा राडा सगळ्या रानात नाही. इथं पाऊस झाला, ही झालाय पावसात, पाऊस झाल्यावर परत कसं स्वयंपाक करायची बरं मी आता असं सगळं कुठं येऊन जाऊन माझंच पाय दुखतात या.
आता राहणार नाही. आता इकडं आहे की, इकडं आपल्याकडे घर आहे थोडं शिल्लक. दुखू दे काय, तेवढा तुझा व्यायाम होईल. इकडं आपल्याकडं अजून घर शिल्लक आहे, तिथं आता कल मोठा आहे तिथं.
असू दे असलं तर नाही, पण गॅसच आणायचा.
पावसाचं तिकडं, पाऊस नसला इकडं. म्हणजे असं महिनाभर जरा घालायची.
तेवढंच करते की जरा घालती मी. होय.
काय होत नाही तुला घरी बसून, काय तेवढं होत नाही का तुला ह्याला आणि तुझी पण तब्येत कमी होईल, व्यायाम होईल, तुला पण छान वाटेल.
काय होत नाही तुला घरी बसून.
एका महिन्यात वाढणार तू. अजून काय माहित आहे का, आयला बरं आहे. आता जानेवारीतच आपण गॅस आणू, एकच नंबर होईल. असं मला पण आता बरं वाटायला लागलंय तब्येतीने.
कसं आहे अहो म्हणावं असं तुम्ही करता येड्यावने.
एकदम भारी आहे बघा. तर चला, जात मी कामावर.
जाडवा बोलते ती मला माहिती असतं या. तुमचा एकच ठोका असतोय, महिनाभर गॅस आणणार नाही आणि तसंच करायचं. कसं करल तर तसंच खायचं. काय मला तर करायचं या. लय डोकं खायला लागली ती या. किती कालवण करून तुकडं करून घ्याय तुम्हाला काय आपलं. तुम्ही जाताल कामावर निघून, आम्हाला हिरबळ काय तीच करत बसू होय मी. तर चला बाय.